धर्म, कर्मकांड, रीती रिवाज याच्याशी माझं काही फारसं रिलेशन आहे किंवा मी ते काही पाळतो वगैरे असं नाही. पण विज्ञान हेच सत्य आहे, कारण पृथ्वीचीच निर्मिती विज्ञानातनं झालेली आहे, त्यामुळे तेच खरं सत्य आहे. सगळ्यांनी तेच मानायला पाहिजे सत्य.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे, Star Vishwaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर लाईफलाईन चित्रपटाच्या निमित्ताने अ, madhavabhyankar sir यांच्यासोबत छान गप्पा गोष्टी करणार आहोत. सगळ्यात आधी तुमचं मनापासून स्वागत.
Thank you.
कसे आहात तुम्ही?
मी एकदम मजेत आहे.
खरं तर प्रमोशन चालू आहे, एकीकडे आपला गुगल आई चित्रपटाचं प्रमोशन चालू आहे, दुसरीकडे लाईफलाईनचं चालू आहे. एकंदरीत अ, कसं चाललंय दोन्ही गोष्टी?
नाही, लागोपाठ माझे आता बरेच दिवस जे काही फिल्म्स केलेले आहेत ते एक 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 करून आता रिलीज व्हायला लागलेत. आज गुगल आईचं रिलीज आहे दोन ऑगस्टला, लाईफलाईनचं आहे, त्याच्यानंतर लगेचच ऑगस्टमध्ये तारीख एक दोन चार दिवसात फिक्स होईल, युवा नेता नावाची एक फिल्म ती पण रिलीज होतीये. त्यामुळे बरं वाटतंय आणि चांगले चांगले दिवस आहेत असं समजतो.
बरोबर. तर आपल्या लाईफलाईन चित्रपटामध्ये एकीकडे विज्ञान आहे आणि एकीकडे सर्व धार्मिक गोष्टी आहे. या दोघांमध्ये काहीतरी छान तफावत असलेला काहीतरी चित्रपट आहे, सस्पेन्स आहे पूर्ण त्या चित्रपटामध्ये. एकंदरीत आपल्या चित्रपटाबद्दल काय सांगाल?
आपल्याकडे जे काही कर्मकांड आहेत किंवा परंपरा रूढी आहे तर त्याच्यामध्ये विज्ञान आहेच ऍक्च्युली, पण आपण ते मान्य करत नाही. पण ऍक्च्युली मेडिकल सायन्स एवढं पुढारलेलं आहे आपलं, तर या दोन मधलं म्हणजे एक किरवंत क्रियाकर्म करणारा जो ब्राह्मण असतो मृत्यू पश्चात तो आणि एक डॉक्टर, या दोघांचं एक द्वंद्व त्या सिनेमामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. खूप वेगळा जॉनरचा विषय आहे तो, चित्रपट आहे, त्याच्यामुळे ते करायला फार मजा आली. आणि अशोक सराफ सारखे एक मोठे आर्टिस्ट ते माझ्याबरोबर काम करतायत. त्याच्यामध्ये ऍक्च्युली लीड कॅरेक्टर हे किरवंताचं आहे आणि सेकंड लीड कॅरेक्टर जे आहे ते डॉक्टरांचं आहे. पण शेवटी एका पातळीवर ते दोघं कसे येतात हे बघण्यासारखे त्या सिनेमामध्ये.
सर, ratris khel chaleमध्ये तुमचं जे कॅरेक्टर होतं ते पाहून आम्हाला कधीतरी भीती वाटायची, पण मग आता लाईफलाईन मध्ये जे कॅरेक्टर आहे ते पाहिल्यानंतर सुद्धा प्रेक्षकांना तुमच्याकडे एक बघण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल का, त्या अर्थी पण भीतीच वाटेल?
नाही नाही, त्याच्यातले सुद्धा कॅरेक्टर आहे, त्याला खूप वेगवेगळे कंगोरे आहेत ऍक्च्युली, खूप शेड्स आहेत त्याला. त्यामुळे त्या प्रोमोमध्ये जरी तो तापट आणि हे दिसत असला तरी शेवटी तो एका वेगळ्याच ह्याच्याकडे जातो. म्हणजे त्याच्यात एक दुःखाचे पण झालर आहे, त्याचा राग आहे, त्याचा आढ्यता आहे, सगळे प्रकार आहेत त्याच्यात.
तर आपल्या या चित्रपटामध्ये वैज्ञानिक आणि धार्मिक अशा दोन तफावत आहेत, पण मला तुम्हाला विचारायचं की तुम्ही कोणत्या क- कलकडे जास्त वळताय, वैज्ञानिक की धार्मिक?
नक्कीच विज्ञानाला मी महत्व देतो. धर्म, कर्मकांड, रीती रिवाज याच्याशी माझं काही फारसं रिलेशन आहे किंवा मी ते काही पाळतो वगैरे असं नाही. पण विज्ञान हेच सत्य आहे, कारण पृथ्वीचीच निर्मिती विज्ञानातनं झालेली आहे, त्यामुळे तेच खरं सत्य आहे. सगळ्यांनी तेच मानायला पाहिजे सत्य.
मग अंधश्रद्धा वगैरे या गोष्टींना मानत नाही?
अजिबातच नाही. मी अजिबात देवभोळा वगैरे माणूस नाहीये, त्याच्यामुळे माझ्या स्वभावाच्या अतिशय विरोधी भूमिका मी त्यामध्ये करतोय.
तर आपल्या चित्रपटाबद्दल सगळ्या प्रेक्षकांना काय सांगाल?
दोन ऑगस्टला लाईफलाईन नावाचा एक नवीन चित्रपट येतोय, तो आवर्जून सगळ्यांनी चित्रपटगृहात जाऊन बघा. अतिशय वेगळा विषय आहे आणि त्यासाठी तो विषय कळल्यानंतर तुमच्यात काय बदल घडून येतो किंवा तुम्हाला काय वेगळं करावंसं वाटेल हे आम्हाला जरूर कळवा.